नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत उपवासाची puri आणि मस्त सुकी बटाट्याची भाजी. तुम्ही महाशिवरात्रीलाच काय कुठल्याही उपवासाला ही puri भाजी बनवू शकता. काही ठिकाणी महाशिवरात्रीला वरईचा भात किंवा वरईचे तांदूळ खाल्ले जात नाही, तर इथे आपण फक्त साबुदाणा बटाटाच वापरला आहे. पाहूयात. तर उपवासाची puri बनवण्यासाठी इथे मी एक वाटी भरून साबुदाणा घेतला आहे. साबुदाणा निवडून घेतला. आता साबुदाणा आपण भाजून घेऊयात. गॅसवर मी एक कढाई ठेवली. गॅस मध्यम आचेवर करून यात साबुदाणा घातला आणि मध्यम ते मंद आचेवर साबुदाणा एक 4 ते 5 मिनिटं चांगला भाजून घ्यायचा. साबुदाणा असा थोडासा करकरीत झाला की मग काढून घेऊयात. तर 4 ते 5 मिनिटं मंद आचेवर साबुदाणा भाजून एका ताटात काढून घेतला. हा साबुदाणा आता मस्त थंड होऊ देऊयात आणि थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात घालून घेतला. शक्य होईल तेवढा हे बारीक करून घ्यायचं. तर मी इथे शक्य होईल तेवढं बारीक केलं. एकदम ही साबुदाण्याची पिठी तांदूळाच्या पिठीसारखीच होते. हे पहा, जमेल तेवढं बारीक केलं आणि आता ही पिठी काढून घेऊयात एका भांड्यात. त्यानंतर आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अर्धी वाटी एवढे भाजून घेतलेले शेंगदाणे घातले, एक 3 ते 4 हिरवी मिरची, अर्धा ते पाव इंच एवढा आल्याचा तुकडा आणि हे सुद्धा आपण बारीकसर असं वाटून घेऊयात. तर मिरची, आले आणि शेंगदाण्याचं असं वाटण तयार करून घेतलं. पाणी न घालताच असं हे कोरडंच आपल्याला दळून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने होईल तेवढं बारीकसर मी दळून घेतलं. त्यानंतर इथे उकळलेले 2 बटाटे घेतले, साल काढलेले, आणि ज्या किसणीने आपण चहासाठी आले वगैरे किसतो त्याच किसणीने हे बटाटे चांगले असे किसून घ्यायचे. म्हणजे काय, हे चांगले किसले जातात आणि साबुदाण्याच्या पिठात मस्त मिक्स होऊन जातात. जाड किसणीने किसले तरी काही हरकत नाही, पण पिठामध्ये फार चुरावं लागतं, म्हणून मी असं हे बारीक किसणीने किसून घेतलं. आता जे साबुदाण्याची आपण पिठी तयार केली होती ती एका भांड्यात घालून त्यामध्ये हा बटाट्याचा किस आणि 1 चमचा एवढी कुटलेली मिरची, त्यानंतर 1 चमचा एवढे भाजून घेतलेली जिऱ्याची पूड, त्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलं त्यातलं 1 ते 1.5 चमचा एवढं वाटण घातलं, चवीनुसार मीठ. त्यानंतर आता घालूया यात चिरलेली कोथिंबीर. तुम्ही उपवासात कोथिंबीर जिरे खात नसणार, नाही घातले तरीही चालेल, तुमच्या आवडीनुसार. आता किसून घेतलेला बटाटा साबुदाण्याच्या पिठीमध्ये मस्त मिक्स करायचा. शक्य होईल तेवढा हा मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर इथे थोडं थोडं पाणी घालायचं आणि थोडं थोडं पाणी घालून साबुदाण्याची पिठी आणि बटाट्याचा कणकेच्या गोळ्यासारखा एक गोळा बनवायचा. साबुदाणा आहे म्हणून लवकर पाणी शोषून घेतं, म्हणून पाणी घालून हे मस्त असं कणकेच्या गोळ्यासारखं मऊसूत उंडा बनवायचा. त्यानंतर आता मी बोटाच्या मदतीने असे हे प्रेस करून घेतलं आणि आता वरून अजून पाणी घालून घेते, म्हणजे हा गोळा मस्त अजून मऊसूत मळला जाईल, कारण साबुदाण्यामुळे हे पटपट पाणी शोषतं काही सेकंदांनीच. वरून आता असं पाणी घालून घेतलं. आता एक 5 ते 10 मिनिटं हे पीठ मुरते तोपर्यंत आपण सुकी बटाट्याची भाजी बनवून घेऊयात. एका वाटीमध्ये मी पाव वाटी एवढं दही घेतलं आणि अर्धा ते 1 चमचा एवढं लाल तिखट, त्यानंतर चवीनुसार मीठ, तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त करू शकता. आता सर्व हे चमच्याच्या मदतीने असं मिक्स करून घेतलं आणि दही चांगलं फेटून घेतलं. तर हे पहा, असं मी हे दही फेटून घेतलं, यामध्ये अजिबात गुठळी नाही राहिली. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली आणि यात घालूया आता थोडंसं तेल. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा एवढे जिरे घालायचे. जिरे चांगले तळतळले की त्यानंतर घालूया मिक्सरला फिरवलेले कोरडे वाटण. इथे आपण शेंगदाणे, मिरची, आले असं वाटून घेतलं होतं ते घातलं आणि चांगलं मंद ते मध्यम आचेवर हे परतवून घ्यायचं. चांगलं परतलं की आता यात घालूया आपण चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीरीचा मस्त असा स्वाद येतो यात. मिक्स करायची, यामध्ये चांगलं परतवून घ्यायचं आणि थोडंसं परतल्यानंतर जे आपण दही फेटून घेतलं होतं ते घालूयात. तर वाटीमध्ये जेवढं मी फेटून घेतलं होतं ते घातलं आणि त्याच वाटीमध्ये थोडंसं पाणी घालूयात आणि ते पाणीसुद्धा यात मिक्स करूया आणि मस्त असं हे एकजीव करून घेऊयात. चांगलं यात परतवून घेऊयात. गॅस इथे मात्र आपल्याला मंद आचेवरच ठेवायचा आहे आणि मंद आचेवरच हे चांगलं परतवून परतवून घ्यायचं आहे. असं मंद आचेवर हे मिक्स केलं तर दही फाटत नाही. तर हे सर्व मी मिक्स करून घेतलं. आता यात घालूया थोडंसं पाणी. ही ग्रेव्ही जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार जेवढी घट्ट पातळ हवी तेवढं पाणी घालून घेऊ शकता. मी इथे सुकी बटाट्याची भाजी बनवणार आहे म्हणून मी थोडंच पाणी घेतलं. तर बटाट्याचे मी अशी साल काढून अशा फोडी करून घेतल्या. तुम्ही जर ग्रेव्ही करत असेल तर हाताने चुरून घातलं तरीही चालेल. तर आता या फोडी मस्त या रश्श्यामध्ये चांगल्या एकजीव करायचा आणि मस्त असं हे शिजू द्यायचं थोडंसं, म्हणजे हा जो रस्सा आहे बटाट्यामध्ये मस्त मुरेल आणि भाजी मस्त अशी दाटसर होईल. तर हे पहा, तयार आहे आपली मस्त सुकी भाजी. आता साबुदाण्याचं पीठ आपण मुरण्यासाठी ठेवले ते पाहूयात. तर हे पहा, यात जे आपण असे पाणी घातलं होतं वरून ते पाणीसुद्धा यात पूर्ण शोषलं गेलंय, पाणीही यात मुरलंय चांगलं. आता पुन्हा हा उंडा असा मस्त चुरून घ्यायचा, एकदम कणकेच्या गोळ्यासारखे पुन्हा चुरल्यानंतर मऊसूत हे पीठ झालंय. आता यातीलच एक उंडी घेऊया आणि थोडंसं तेल लावायचं याला आणि तेल लावून हे पोळपाटावर चपातीसारखं लाटून घ्यायचं. तर हे पहा, साबुदाणा आहे म्हणून थोडंसं चिरा पडतात. तर असं याला हे लाटून घ्यायचं. तुम्ही तेल लावून जर नसेल लाटत तर तुम्ही याला राजगिऱ्याचं पीठ लावूनही मस्त असं हे चपातीसारखं लाटून घेऊ शकता. तर इथे मी puri बनवणार आहे म्हणून मी थोडंसं तेल लावलं, जास्त तेल लावायची सुद्धा आवश्यकता भासत नाही. तर आता puri कट करून घेऊयात. तर हे पहा, मी वाटीच्या मदतीने अशा या पुऱ्या कट केल्या. हे पहा, तर असंच मी चपाती बनवून घेतल्या आणि एका चपातीमध्ये 2 ते 3 पुऱ्या अशा ह्या तयार केल्या.
तुम्ही हवं तर जर अशी puri लाटून घेतली तरीही चालेल, पण थोड्याशा चिरा पडतात म्हणून अशी एक चपाती बनवून वाटीच्या मदतीने कट करून घ्यायची. तर हे पहा, लहान मोठ्या जेवढ्या ज्या आकारात तुम्हाला puri बनवायची तशी कट करायची. तर इथे थोडंसं पीठ शिल्लक आहे म्हणून मी एका लहान वाटीने अजून ह्या पुऱ्या कट करून घेते. हे पहा, तर पीठ लाटलेली पोळी शिल्लक होती म्हणून त्यातच मी एक लहान वाटीने या 2 ते 3 अजून छोट्या पुऱ्या बनवून घेतल्या. तर इथे आपण अशा या पुऱ्या लाटून घेतल्या. तुम्ही हवं तर सर्वच पुऱ्या लाटून मग नंतर तळू शकता. मी इथे थोड्याच पुऱ्या लाटून घेतल्या. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात तळण्यासाठी तेल गरम करून घेतले. तेल चांगले कडकडीत गरम झाल्यानंतर यात puri सोडायची. puri एक एक करून अशी सोडायची आणि एका पुरीला जेवढं तेल पाहिजे तेवढंच तेल यात घालायचं. तुम्ही हवं तर जास्तही तेल घालू शकता किंवा 2 ते 3ही पुऱ्या तळू शकता. तर मी इथे एक एक करून अशी ही puri तळून घेतली. आपण ज्या नेहमीच्या पुऱ्या तळतो त्याच पद्धतीने या पुऱ्या तळायच्या आहेत. तर पाहू शकता मस्त अशी टम्म puri फुगली आहे. खायलाही ही puri फार टेस्टी लागते. आता याच पद्धतीने शिल्लक राहिलेल्या पुऱ्याही आपण तळून घेऊयात. मस्त अशा टम तर फुगतात आणि अर्धा ते 1 तास या पुऱ्या टम्म फुगलेल्याच राहतात. आता हे पहा, मी दुसरीही puri काढून घेतली. तर अशा सर्व पुऱ्या मी इथे तळून घेतल्या. मस्त अशा टम्म फुगतात आणि ह्या पुऱ्या अजिबात वातट किंवा चिवट अशा होत नाही, मऊ पडत नाही. तर आता गरमागरम बटाट्याची भाजी सर्व करूयात आणि puri आणि बटाट्याची भाजी आपली तयार आहे. तर तुम्ही puri पाहू शकता, अजिबात तेलकट झालेल्या नाही. हे पहा, आणि मस्त अशा फुगलेल्याच आहेत. तर तुम्हाला एक puri मी तोडून दाखवते. हे पहा, आतमध्ये सुद्धा मस्त अशा टम्म फुगलेल्या आणि खुसखुशीत अशा या पुऱ्या तयार होतात. अजिबात थंड झाल्यावर सुद्धा वातट किंवा अशा चिवट होत नाही. मस्त खुसखुशीत आपली नेहमीची puri लागते तशीच ही puri तयार होते. बटाट्याच्या भाजीसोबत ही puri फार टेस्टी लागते आणि हा दह्यातला बटाटा सुद्धा फार खायला मस्त लागतो. तर महाशिवरात्रीलाच काय, तुम्ही कुठल्याही उपवासाला ही बटाटा भाजी आणि puri बनवू शकता. काही ठिकाणी महाशिवरात्रीला वरईचा भात किंवा भगर खाल्ली जात नाही, तर इथे आपण फक्त साबुदाणा, शेंगदाणा आणि बटाट्याचाच वापर केला आहे. तर छोटंसं निवेदन, आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.